ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठी विद्यामंदिर शिवणगे येथे डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन. इयत्ता पहिली ते चौथी पर्यंत डिजिटल शिक्षण. शिवणगे, तालुका चंदगड येथील मराठी विद्या मंदिरमध्ये स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत डिजिटल क्लासरूमचं उद्घाटन माजी सैनिक निर्जर प्रभाकर पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पंकज पाटील हे होते.
स्वातंत्र्य दिनी राष्ट्रीय कार्यक्रमानंतर शाळेच्या डिजिटल क्लासरूमचे फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण अभ्यासक्रम डिजिटल स्वरूपात उपलब्ध करून देण्यात आला असून त्यासाठी स्टील फर्निचरचीही व्यवस्था करण्यात आली आहे. या योगदानाबद्दल उद्घाटक निर्जर पाटील यांचा सहपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी नुकत्याच निवड झालेल्या उपाध्यक्ष अस्मिता पाटील यांचा सत्कार सरपंच संतोष शिवणगेकर यांच्या हस्ते करण्यात आला. शाळा समिती सदस्य सतीश पाटील यांनी शाळेच्या आगामी उपक्रमाची माहिती दिली व सहकार्याचे आवाहन केलं. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. आभार प्रदर्शन मुख्याध्यापिका राणी पाटील यांनी केलं. कार्यक्रमाला शाळा समिती सदस्य नारायण पाटील, एकनाथ मोरे, सुहासिनी पाटील, रजनी पाटील, सुरेश पाटील, रंजना पाटील, अंगणवाडी सेविका, आशा सेविका व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.